कुस्तीनंतर उत्सव चौधरी ठाणे जिल्हा red costume, Makarand Chavan Chhatrapati Sambhajinagar blue costume. Mat क्रमांक 1 पशी पैलवानांनी त्वरित यायचंय. 67 किलोच्या सेमीफायनल नंतर 72 किलोच्या सेमीफायनलसाठी पैलवानांनी तयार राहायचंय. Amrut Redekar Kolhapur red costume, Vaishnav Adkar Pune शहर blue costume, Bapu Kolekar Sangli red costume, Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume. 72 किलोच्या कुस्त्या झाल्यानंतर 130 किलोच्या कुस्त्या होणार आहेत, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली टिपगुडे कोल्हापूर हे पैलवान विजयी. माऊली टिपगुडे यांचा फायनलमध्ये प्रवेश.
77 किलोचे पैलवान सुशांत पालवे, प्रशांत पालवे यांनी आप्पांची गाठ घ्यायची स्टेजवर. सुशांत पालवे यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा बोंडवे यांची स्टेजवर गाठ घ्यायची.